शेतकरी आहेत सुरेश तात्या. मग गेल्या 8-10 दिवसापूर्वी आम्ही सगळे एकत्र होतो. काकांनी सांगितल्याप्रमाणे की ही सह्याद्री कारखान्याची निवडणूक एकास एक व्हावी म्हणून आम्ही अतिशय जबाबदारीने प्रयत्न करतो. खरं सांगायचं तर आम्हाला ते थोडा नाद आहे काकांना आम्हाला की वाद होऊ नये, सहकार असू द्या, समाजकारण असू द्या, राजकारण असू द्या, वाद नव्हता, वाद मिटवायचा आणि आपण पुढे जायचं, हे अशी सतत भूमिका घेत आम्ही आम्ही आयुष्यात अशा अनेक घटना केल्या. विधानसभेला सुद्धा तीच परिस्थिती होती. विधानसभेला ही 3 माणसं इच्छुक होती, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ही जबाबदारी बऱ्याचशा मंडळी काकांच्या आमच्यावर सोडून हे काय बी करा पण एकास एक उमेदवारी उभी करा. समोरचे मनोजदादा मंडळी जे बंधू होते, 3 दिवस आमच्या रात्री 3 दिवस घरी होते, येत होते. आम्ही साधारण अंदाज घेतला काकांनी आम्ही की मंडळी काय झाली ती थांबणार नाहीत, ट्रायंगल होण्याचं चौबल उमेदवारी लढवायची त्याची भूमिका पक्की आहे. म्हणून आम्ही दुसऱ्याशी मग दर्शनाच्या घरी गेलो आणि त्या तिघ्या बंधनाला बसून त्यांना विनंती केली आणि ते थांबले आणि एकाच एक लढत झाली म्हणून हे आमदार झाले. वस्तुस्थिती आहे, आपण सगळ्यांनी त्यात सहभागी. ठीक आहे, आपल्याला 35-35 वर्षाचा धुणं संपवायचं होतं म्हणून आपण निर्णय घेतला. परवाच्या सभेत सुरुवात करताना सुरेश तात्यांनी सहज सांगून टाकलं, सहजपणे सांगून टाकलं की रहमतपूरला आमची पहिली मिटिंग झाली. सह्याद्री सहकारी कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं रहमतपूरला पहिली मिटिंग झाली. ती कारखान्याची निवडणूक 3-4 दिवसांना लागणार होती, त्याच्या आधी 5-6 दिवस आमची बैठक. बैठकीला कोण कोण हजर होतं? मी एक हजर होतो, भीमराव काका एक हजर होते, सुरेश तात्या हजर होते, आपले जाधव साहेब याचे उमरतचे होते, त्याप्रमाणे दर्शील दादा होते आणि आमदार विद्यमान आमदार मनोज दादा होते. आम्ही 5-6 मंडळी बसलो, चर्चेला सुरुवात झाली आणि मी प्रामाणिकपणे सांगतोय, ह्यातला एकही शब्द खोटा नाही, खंडोबाच्या पालीमध्ये मी हे प्रामाणिकपणे सांगतोय. चर्चेला सुरुवात झाली. सह्याद्री सहकारी सहकार कारखान्याची निवडणूक म्हणजे किती मोठा प्रश्न आहे. 5 तालुक्याची निवडणूक, 32,000 सभासदांचा प्रश्न. आमची सभा 15 मिनिटात संपली, एकूण अर्धा तास सभा, त्यातली 15 मिनिटं नाश्त्याला गेली, 15 मिनिटात संपली. 15 मिनिटात चर्चा काय झाली सांगतो. निवडणूक लढायची का तर लढायची, सगळ्यांनी लढायचं तर एकत्र लढायची. सुरुवात झाली. तात्यांनी विषय मांडला, सुरेश तात्यांनी विषय मांडला. तात्या असले तर ऐकून घ्या की या निवडणुकीचं नेतृत्व कोणी करायचं.
आमचे दुसरे सहकारी उमरचे म्हणले नेतृत्व दादा तुम्हीच करा, मनोज दादा म्हणले तुम्हीच करा, आम्ही सगळे ऐकतोय. मी म्हणलं काय करायचं? अहो म्हणलं त्यांनी नेतृत्व करा, मार्केट कमिटीला आम्ही एकच नेतृत्व दिलं होतं उदयदादांचं, त्यामुळे आम्ही मार्केट कमिटी जिंकली. ह्या वेळेला सुद्धा एकच नेतृत्व करूया. म्हणजे वित्तातलं तुमचा महत्वाचा विषय काय, तर पैसे बी ते खर्च करतात, नेतृत्व ते करतात. मी म्हणलं पैसे जेव्हा सगळं चालणार नाही, आपल्याला काय अडचण आहे? विधानसभेला आपण सगळी मंडळी एकत्र आलो म्हणून आपण आता तुम्ही आमदार झाला, तुम्ही मोठ्या मनानं आता ठीक आहे राहू द्या, वेताळ भाऊ तर सभासद नाहीत, तुम्ही दोघांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढूया ना, मनोज दादा आणि धैर्यशील दादा, काय फरक पडतो, दोघांच्या नेतृत्व लढू द्या. याची आमची चर्चा झाली आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी मसूरचा कार्यक्रम घ्यायचा निर्णय झाला. परवा तात्याने सोयीस्कर सगळंच सांगितलं, पण दोघांच्या खाली नेतृत्व लढावं, निवडणूक लढावी हे मी बोललो, हे त्यांनी सोयीस्कर अजिबात सांगितलं नाही. मला सांगायचं तात्पर्य असं आहे, जिथं जिथं त्यांना अडचण वाटते ते बाजूला सारतात आणि नको त्या गोष्टी समोर ठेवतात. तात्या प्रामाणिकपणे सांगा तुम्ही, हा विषय मी बोललो होतो, काय झालं असतं दोघांच्या नेतृत्वाखाली लढलो असतो तर काय फरक पडला असता? ही सगळी मंडळी एकत्र आलं असतं. पण तात्या मी तुम्हाला प्रामाणिक सांगतो, तुम्ही फार मंडळी इतकी पुढे गेलाय, आम्हाला खूप हलक्यात घेताय. मुळात मी नम्रपणे सांगतो, निवडणूक आमची तुमच्यावर मुळीच नाही. आमची निवडणूक आहे ती PD पाटलांच्या पॅनलवर निवडणूक आहे. तुमचा विषय तुमच्यापेक्षा कसा असत, आम्ही काय इथं कोणाची चेष्टा बेटा किंवा मापं काढायला आलो नाही, कुणाला आमचा कोणाशी हेवा दावा नाही. आमची निवडणूक आहे PD पाटलांच्या पॅनलवर निवडणूक आहे आणि आपल्याला ती जिंकायची. मी अतिशय सांगतो, जबाबदारी सांगतो, निवडणुकीत एक 32-33 हजार मतदार आहेत, 5 तालुक्याचा मतदारसंघ आहे. कराड तालुक्यात 23,000 मतं आहेत, कोरेगावला 5,000 मतं आहेत, सातारला 1,200 मतं आहेत, खटाला 1,400 मतं आहेत, कडेपूरला 1,200 मतं आहेत. असा एकूण 32,000 मताचा मतदारसंघ आहे. आपण विचार करा, ही निवडणूक बऱ्यापैकी कराड तालुक्यातल्या जनतेच्या सभासदाच्या कामावर अवलंबून आहे. तुम्ही किती जबाबदारीने काम करता. काकांनी खरं मागाशी सांगायला पाहिजे होतं, आम्ही कोरेगाव तालुक्यात अजिबात आम्ही एक नंबरला असतो. कोरेगाव तालुक्यात आम्ही कोरेगाव तालुक्याचा एक नंबरलाच असतो. रहिमतपूरचा विषय सोडा, तुम्हाला माहिती घ्या, मी इथे जबाबदारीने बोलतोय. आता त्यांचे घोलाघात झाले, प्रत्येक ठिकाणी जायचं. काका एक असा मसाला आहे, काका गेली ती 40 वर्ष जबाबदारीने त्या मतदारसंघात काम करतात. अनेक आमदार तिथं कंटाळले. बाळासाहेब पाटलांनी 10-20 वर्ष घालवली, ह्यांना घरपोच करायचं, तरी काका जिल्ह्यावर सदस्य आहेत. डॉक्टर शालिनीताई पाटील 10 वर्ष घालवले, तरी काका जिल्ह्यावर सदस्य आहेत. आता तुमचा तर विषय सोडा, तुमचा काय, काका हे काकाच आहे. एक कार्यकर्ता सोडला तर बाकी सगळे कार्यकर्ते जाग्यावर आहेत. त्यामुळे कोरेगावचा निर्णय चांगला होईल. फक्त कोरेगाव विसरून नाही, निवडणूक आहे तुमच्या कराड तालुक्यात. आता अगदी थोडे दिवस राहिले, कुणी काय म्हणते याच्याकडे अजिबात लक्षात देऊ नका.
कुणी काय म्हणते त्याला फक्त उत्तर एक आहे, 5 तारखेला आपल्याला मतपेटीतनं द्यायचं. अत्यंत जबाबदारीने काम करायचं आहे. 5-6 दिवसच आपल्या हातात आहे. आपण फार काही कारणामुळे आपण उशीर झाला, ते आता निवासराव थोरात सांगतील काय खरी परिस्थिती आहे.